सोशल मीडियामुळे शारीरिक संबंधांवर परिणाम होतात का नवरा बायकोंच्या? कारण की जसं तुम्ही म्हणालात, कामावरून आलो की दोघेही फोन घेऊन बसतात, तर संवाद टळतो. तर याचा शारीरिक संबंधांवर कसा परिणाम होतोय?
हा निश्चित परिणाम होतो. याच्यात दोन भाग आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मी जसं म्हणलं तशी इमोशनल इन्व्हॉल्वमेंट जर कमी असेल, म्हणजे आता जसं वेळच नसतो, दोघंही आपापल्या फोनमध्ये बिझी आहेत, तर त्याच्यामुळे शारीरिक संबंधांवर परिणाम होतो. म्हणजे तेवढं जर नात्यांमध्ये ओलावा नसेल तर तशी इच्छाही कमी होते माणसाची, सेक्शुअल डिझायर वगैरे या गोष्टी कमी होतात.
होते, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इंटरनेट बरोबर बरेच लोकांना पॉर्न बघायची सवय असते. तर पॉर्नमध्ये जे दाखवतात ते पण सगळं अनरिअलिस्टिक दाखवत असतात, म्हणजे ते काही खरं नसतं. तर त्या गोष्टींशी तुलना करून, म्हणजे तशा अपेक्षा आपण जर आपल्या पार्टनरकडून एक्सपेक्ट करत असू तशा गोष्टी, तर ते होण्यासारखं नसतं.
ठेवलं. नसतं.
आणि ती तुलना केल्यामुळेही शारीरिक संबंधांवर परिणाम होत असतो.
हं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.